राहता तालुका तायक्वांदो असोसिएशनच्या वतीनं PVP senior college लोणी या ठिकाणी नुकत्याच तायक्वांदो खेळाडूंच्या बेल्ट परीक्षा पार पडल्यात. या परीक्षा अहमदनगर जिल्हा तायक्वांदो असोसिएशनच्या मान्यतेनं घेण्यात आल्यात. यामध्ये खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या कन्या अनिशा सुजय विखे पाटील यांच्यासह विविध विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या बेल्ट परीक्षा यावेळी दिल्या. येलो बेल्ट एक्झामसाठी अनिशा सुजयदादा विखे पाटील, यश प्रमोद कोळसे, तनुष प्रमोद कोळसे, ध्रुव सुनील आरसुडे. ग्रीन बेल्टसाठी पलक तुषार बडगुजर, आराध्या गोकुळ विखे, दिव्या व्यंकटेश पाटील, श्रुती संतोष दाभाडे, अनुष्का गव्हाळे, श्रद्धा अनिल वाणी, सिद्धी रमेश गव्हाळे. ग्रीन फर्स्टसाठी श्रेया सुमित राठी, तपस्या विजय शिंगवी, समृद्धी प्रशांत कहार, यश इंद्रभान पाबळ, सई भाऊसाहेब देव्हारे यांसह विविध विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. हे सर्व विद्यार्थी Brilliant Birds English Medium School Loni व श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शिर्डी येथे प्रशिक्षण घेत आहेत. या खेळाडूंना प्रशिक्षक प्रभाकर भाऊसाहेब शेळके, अमोल संतोष बोधक, महेश नानासाहेब मुरादे, ब्रह्मचैतन्य जालिंदर राजगुरू यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिघे सर व क्रीडा विभाग प्रमुख श्री अणाप सर यांचं सहकार्य या विद्यार्थ्यांना लाभलं आहे.